आई, याची भाजी बनव ना ग.
हो बाळा, आता तुम्हाला प्रश्न पडला असेल की याची भाजी म्हणजे कशाची भाजी? तर माझ्या मुलाला सकाळी फूल दिसलं पत्तागोबीचं, ते त्याला माहिती नाही की ते काय आहे, म्हणून तो म्हणाला की याची भाजी बनव. तर आज आपण बनवणार आहोत पत्तागोबीची भाजी. नेहमी नेहमी आपल्याला भाजी कशाची बनवायची हा प्रश्न तर पडतेच ना बाई. तर पण तेच त्या भाज्या खाऊन घरचे लोक बोरही होतात, मग आपल्याला ते कशा चविष्ट बनवून याच्याकडे लक्ष द्यावं लागतंय. तर आज आपण बनवणार आहोत तीच पत्तागोबीची भाजी, पण मुगाची डाळ घालून. इथे मी घेतली आहे अर्धा वाटी मुगाची डाळ आणि एक कोबीचं फूल घेतलेलं आहे पत्तागोबीचं. तर त्याला आता आपण कट करून घेऊया आणि त्याआधी मुगाची जी डाळ आहे तिला दहा मिनिट आपण भिजू टाकायचं आहे. जर तुम्ही त्याऐवजी डाळवा घेतला मुगाचा तरी तोही चालतो. आणि आता आपण तोपर्यंत पत्तागोबी कापून घेऊया. अशी बारीक बारीक कापून घ्यायची. त्यामध्ये काही आहे का व्यवस्थित चेक करून त्याच्या वरचे पानं काढून नंतरच पत्तागोबी छान कापून घ्यायची. आता अशी बारीक कापलेली आहे मी. ही भाजी तुम्ही डब्यावरही देऊ शकता. आता आपली मुगाची डाळ त्यातलं पाणी काढून घेतलं आणि आता आपण भाजी फोडणीला देऊ. त्यासाठी मी इथं ठेवला क ठेवली आली कढई. कढईमध्ये टाकलं मस्त तेल. तेलात टाकलं जिरं मोहरी, कढीपत्ता आणि लसूणच्या कळ्या आणि मिरची. तुम्ही म्हणत असाल की कांदा का नाही घातला, तर माझ्या मुलाला कांदा पसंत नाही म्हणून मी कांदा टाकत नाही. आता मी त्यात घातलेली आहे मुगाची डाळ. मुगाची डाळ आधीच टाकायची कारण की ती मस्त क्रंची वाटते. आणि त्यानंतर आता मी पत्तागोबी छान धुवून घेतली होती, त्यातलं पाणी निथळून ते टाकून घेतलेली आहे. आणि आता आपण याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि झाकण ठेवून दोन मिनटं त्याला वाफ द्यायची. बघा दोन मिनटं नंतर आपण आपली भाजी बघत आहोत, थोडीशी पत्तागोबीचा कलर चेंज झालेला आहे. आणि आता आपण त्याच्यात मसाले घालायचे, तिखट, आमचूर पावडर, हळद आणि गोडा मसाला. तुमच्या घरी जे मसाले असेल ते तुम्ही टाकून घ्या आणि मसाले टाकून मस्त मिक्स करून घ्या. तुम्ही जर या पद्धतीने भाजी बनवाल ना तर तुमच्या इकडले सर्व लोक पत्तागोबी नक्की खाणार बरं आणि सर्वांना आवडणार आहे. त्यात टाकून घेतलं आहे मी टमाटर. टमाटर टाकून त्याला मिक्स करून घ्यायचं असं आणि त्याला झाकण लावून शिजू द्यायचं. आता दीड दोन मिनटानंतर पुन्हा त्याला खोलून बघायचं, म्हणजे खाली भाजी लागली की नाही, नाहीतर. आणि गॅसचा पावर हा नेहमी मंद ठेवायचा बरं. आता आपण त्यात घातलेलं आहे मीठ. मीठ घालून व्यवस्थित मिक्स करायचं आणि पुन्हा झाकून ठेवायचं. आता आपली भाजी जवळपास होतच आली आहे, तेही बिना पाणी घालता. आणि आता आपली भाजी झाली आहे तयार. तुम्ही घ्या खाऊन आणि लाईक, शेअर आणि सबस्क्राईब. हां.